नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
तू एक काम कर, तू रावसाहेबांना तुझा बाप बनवून घे,
काय? हा हा, बाबा
म्हणजे तुला तुझं कुळे मिळेल आणि मुळेही.
मूळ म्हणजे
करोडपती होशील.
हा करोडपती. लक्ष्मी, लक्ष्मी, अगं तुझ्या प्रेमासाठी मी गाढवाला सुद्धा बाप म्हणायला तयार आहे. पण मुळात मुद्दा असा आहे की रावसाहेब मला गाढव म्हणतील. मी लक्ष्मीला मी नाही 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 असं म्हणत होतो, ती हो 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 म्हणत मला इथे फरफटत खेचत घेऊन आली दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा म्हणजे या आधी माझ्या बहिणी बरोबर तू इथे आलेला आहेस?
हा, मी नाही तेव्हा सुद्धा मी नाही म्हणत होतो रे.
मग?
अवी, तू माझ्याकडे असा संशयित नजरेने बघू नको रे. तू मला सांग, मुलींचे हट्ट आपण नाकारू शकतो का रे?
नाही, बरोबर आहे.
नाही ना, हो हो
समजा माझ्या बहिणीने उद्या तुला सांगितलं की विहिरीत उडी मार, मारशील?
हा हो हो हो.
गाडीखाली जीव दे, देशील? ह्याच्या खाली हे कर, करशील? हो काय?
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
तू पण कमाल करतेस,
यात कमाल कसली? तूच मला सांग, बाबांनी आजच माझी आणि रावसाहेबांची ओळख का करून द्यावी?
कारण आज तू सुंदर दिसतेस.
मी विनोद करत नाहीये.
मी सुद्धा सिरियसली सांगतोय. परमेश्वरा, बायकांना तू सुंदर बनवलंस इथपर्यंत ठीक आहे रे, पण त्यांच्या डोक्यात चार अकलाचे तारे का नाही घातलीस?
काय चाललंय तुझं?
आमचं दोघांचं डिस्कशन चाललंय. काय माहितीये का, की मुलगी वयात आली ना की घरचे लोक तिच्यासाठी स्थळं शोधायला सुरुवात करतात.
रावसाहेबांना एक वेळ मुलं बाळ असते तर मी समजू शकले असते. अरे पण ते तर एकटे आहेत.
म्हणूनच, अगं म्हणूनच ओळख करून दिली. काय माहितीये का, रावसाहेब हे अतिशय मोठं प्रस्थ आहे, त्यांची मोठमोठ्या कुळवंत घराण्यात ओळख आहे, म्हणून तुझी आणि त्यांची आज ओळख करून दिली आहे.
हो हो. हे तुझं कुळ काय रे?
माझं कुळ काय माहितीये, नटीचं कुळ आणि ऋषीचं मूळ शोधण्याच्या कधीही भानगडीत पडू नये.
हा, इथे ऋषी कपूरचा काय संबंध?
घ्या.
हा हा हा.
हा हा हा.
तू एक काम कर, तू रावसाहेबांना तुझा बाप बनवून घे,
काय? हा हा, बाबा
म्हणजे तुला तुझं कुळे मिळेल आणि मुळेही.
मूळ म्हणजे
करोडपती होशील.
हा करोडपती. लक्ष्मी, लक्ष्मी, अगं तुझ्या प्रेमासाठी मी गाढवाला सुद्धा बाप म्हणायला तयार आहे. पण मुळात मुद्दा असा आहे की रावसाहेब मला गाढव म्हणतील, मुलगा मानतील की नाही याचा.
का नाही?
काय?
तुझ्यासारख्या एवढ्या हँडसम, डॅशिंग आणि गुणी मुला ढीगभर पोरं असलेला बाप सुद्धा सहज दत्तक घेईल.
येस.
ते तर निपुत्रिकेत रे.
नाही नाही, ते बरोबर आहे, पण रावसाहेबांना दत्तक जायचं म्हणजे त्याच्या अंटी मान्य करायला लागणार. काय माहितीये का, त्यांची पहिली अट अशी असणार की रोज सकाळी उठून 3 तास व्यायाम करायचा.
So what?
So what, काय व्यायाम मला करायला लागणार.
माझे पप्पा आज सुद्धा 100 बैठका काढतात आणि हंडाभर दूध पितात.
हा, हंडाभर दूध पितात. <laughs> दूध फुकट मिळतं काय? हे बघ, रावसाहेबांची दुसरी अट अशी असेल की तुझ्या बापाची, I mean तुझ्या वडिलांची फुकटची नोकरी सोडून त्यांच्या घरी राहायला जायचं.
हे
जाऊ?
नाही नाही नाही.
हा मग.
तू पण काही कर आणि त्यांचा लाडका हो बाबा, म्हणजे ते तुझ्या लग्नाचा विचार आपोआपच करतील.
तुझं काय चाललंय काय?
का रे?
लाडका हो, मुलगा हो, चहा घे.
हो मुलगा.
साहब रूम खाली नहीं है.
खाली नाही? हा, बराच वेळ झाला बसले असतील, आत्ता जातील.
अब भी आए.
अभि आहे?
हाँ जी.
नक्की नवरा बायको असणार आहात.
तुला काय माहित?
काय माहिती काय? अगं सूर्यास्ता आधी घरी जायची घाई फक्त लग्न झालेल्या लोकांना असते. इथे बस, इथे बस.
काय तरी तुझं.
तो पण इथे बसूया, नंतर आपण मग. अरे चाय बेटा,
चल निघूया.
इथून सरळ रावसाहेबांच्या घरी जा.
Yes Yes.
okay?
आता कोणी बाहेर आलं?
नाही.
सत्यानाश.
काय?
अगं तुझा भाऊ त्याच्या फियांसी बरोबर बाहेर बसलाय.
इश, मग त्यात घाबरण्यासारखं काय?
अगं असं काय करतेस? तुझ्या भावाने मला इथं बघितलं ना, ऑलरेडी त्याला संशय आहे की मी मी तुझ्या बापाचा चमचा आहे म्हणून.
हा,
त्याने मला इथं बघितलं तर त्याच्या डोळ्यात खून चढेल आणि माजलेल्या रेड्यासारखा माझ्या अंगावर धावून येईल ग मारायला.
So what?
से काय मार मी खाणार आहे
अरे तुम ईट का जवाब पत्थर से देना.
एवढा मोठा. Sorry, I am very sorry, मी अहिंसक आहे ग.
शी, तू कसला रे मर्द, माझ्यासाठी माझ्या भावाला दोन लाफे सुद्धा मारू शकत नाही.
नाही ग, नाही ग, मला जर कोणी इथे मारलं ना तर मी हा गाल पुढे करीन.
तू बस इथेच, मी येईपर्यंत. गो.
हो हो,
हाय.
अरे बाबा, तू इथे
काय ओळख नाही करून देणार?
देणार ना. ही ती ही कोण ग तू? हा हा, ही मीरा. मीरा.
आणि ही कोण? ही कोण?
अगं ही हिला ओळखत नाहीस? ही माझी बहीण लक्ष्मी.
बहीण.
हाय.
लक्ष्मी, ए लक्ष्मी,
हाय.
हो,
तू या हॉटेलमध्ये काय करतेस काय?
आतमध्ये होते
फॅमिली रूम मध्ये एकटी?
विवेक बरोबर.
विवेक आ,
त्याला अजूनही वाटते की तुझा त्याच्यावर राग आहे म्हणून.
मग तू जाऊन त्याचा गैरसमज दूर का नाही करत?
ही खुशखबर तूच त्याला द्यायची आहेस.
ओके, आता आलोच मी, एक मिनिट.
अरे पण अभि
तुला एक फुकट तमाशा बघायचा आहे?
म्हणजे
गेला.
हे अभिजित, यात माझा खरंच काही दोष नाही आहे रे.
कशात?
कशात म्हणजे
रडू नको. तुला घाम का फुटला एवढा?
घाम का? मी आई शपथ सांगतो, मी लक्ष्मीला मी नाही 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 असं म्हणत होतो, ती हो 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 म्हणत मला इथे फरफटत खेचत घेऊन आली दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा म्हणजे या आधी माझ्या बहिणी बरोबर तू इथे आलेला आहेस?
मी नाही तेव्हा सुद्धा मी नाही म्हणत होतो रे.
मग?
अभि, तू माझ्याकडे असा संशयित नजरेने बघू नको रे. तू मला सांग, मुलींचे हट्ट आपण नाकारू शकतो का रे?
नाही.
नाही ना, हो
बरोबर आहे. समजा माझ्या बहिणीने उद्या तुला सांगितलं की विहिरीत उडी मार, मारशील?
हो हो
गाडीखाली जीव दे, देशील? ह्याच्या खाली हे कर, करशील?
हो.
हो काय? रडू नको.
आई शपथ सांगतो, लक्ष्मीने मला उद्या समजा विष खाऊन आत्महत्या करायला सांगितलं तर मी करेन रे.
काय?
आई शपथ सांगतो रे, आई शपथ, तुझ्या शपथ.
खरं सांगतो, नीट सांग जरा. हे जर विवेक सगळं खरं असेल ना तर माझ्या बहिणीबरोबर तुला इथे यायचा हक्क आहे.
हा नाही रे, असं करू नको.
आहे
आहे हक्क आहे.
आहे.
तू म्हणजे अगदी नाही, माझ्याकडे आहे आहे पुसायला.
घामपूस घामपूस.
आज तुम्ही दोघं मित्र झालात हे बघून आम्हाला फार आनंद झालाय.
तुला नंतर दाखवतो. काय नाही हे
ते लग्न झाल्यावर. ओके. अरे पण लग्न करण्यासाठी आधी अभिजित बरोबर आपल्या रावसाहेबांना भेटायला लागेल.
कसं आहे?
बोला राम,
हा नमस्कार नमस्कार, या बसा.
काम झालं का?
हा काम झालं. तुम्ही सांगितलं होतं ना एक पैसा आणायला, हा घ्या एक पैसा, मजा करा. हा चला 10 रुपये काढा. 10 रुपये. अरे काय मारू काय?
चोर,
अरे मारते कशाला? अरे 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 ओ हो, पण काय झालं काय बाई?
दगाबाज,
चूक काय झाली?
धूर्त.
चूक काय झाली सांगा ना साहेब. काय काय सांगितलं?
मी तुला काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं मी तुला?
हो तुम्ही सांगितलं होतं त्या कवडी चुंबकाकडनं एक पैसा घेऊन या, मी घेऊन आलो ना, दिला ना तुम्हाला.
मग खोट, पुन्हा खोट, पुन्हा खोट, पुन्हा खोट.
मग काय काय?
किती पैसे काढलेस त्याच्याकडनं?
मी
खरं खरं सांग. 100 रुपये काढलेस की नाही?
हो खरंय.
तुझं डोकं ठिकाणावर आहे का?
मला सांगा रावसाहेब, तुम्ही या भिकाजीला केव्हापासून ओळखताय?
मी गेल्या 10 वर्षापासून भिकाजीला ओळखतोय.
मी भिकाजीला तो त्याच्या आईच्या पोटात होता ना तेव्हापासून ओळखतोय. अहो त्याचा एक पैसा गेला ना तर 100 रुपये गेल्यासारखा कांगावा करतो तो.
अरे अरे अरे, मी तुला उगीच मारलं.
हो हो
अहो माणसाकडून चूक होते.
हो,
बहादूर, घरात जा आणि महाराजांसाठी बासुंदी घेऊन ये.
होय साहेब. आणतो.
जा लवकर जा. हा
महाराज, हे घ्या, हे तुमचे 10 रुपये.
ओ हो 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 हो, अहो तुमच्या हातामध्ये मला स्पष्ट दिसते लग्नाची रेषा.
काय झालं? लग्नाची रेषा आणि ब्रह्मचार्याच्या हातात?
हो, तू ब्रह्मचारी नाहीस.
मी ब्रह्मचारी.
होय, खरं आहे. माझं लग्न झालं होतं. बायको, सोन्यासारखी दोन सुंदर मुलं. आता ती कुठे असतील कोणाला ठाऊक.
ते तिघे बहुतेक स्वर्गवासी झाले असणार.
अशक्य, अशक्य.
बेटा, पण दुःख वाटून घेऊ नको, तुझं दुसरं लग्न होणार आहे.
नाही नाही, मी लग्न करणार नाही. बायका मुलांपासून दूर झाल्यानंतर मी शपथ घेतली, मी आजन्म ब्रह्मचर्य पाळीन आणि लोकांची सेवा करत राहीन.
शपथ विसरून जा साहेब, शपथ विसरून जा. तुम्हाला सांगतो, मुलगी इतकी गुणी आहे, इतकी गुणी आहे, इतकी गुणी आहे की काय विचारता सोय नाही.
म्हणजे ती हातात दिसते का?
अहो दिसते म्हणजे काय, दिसायला म्हणजे अशी सुंदर आहे तुम्हाला सांगतो. अहो ती हसली ना तर फुलं उमलतात आणि ती रडली तर मोती ढळतात.
कोणी राजकुमारी तर नव्हे?
राजकुमारी म्हणजे तसं सांगितलं असतं तुम्हाला, पण ते जरा 10 रुपये ते केलं असतं तर
घ्या ना, सांगा.
सांगतो ना. तिचं नाव म्हणजे कसं बघा, ल पासनं सुरू होत आहे, म्हणजे अडीच शब्दांचं नाव आहे.
ल
आहे का कुणी असं ल पासनं ओळख?
नाही बा, नाही आठवत नाही.
नाही.
हा, माझ्या एका आर्मी मधल्या मित्राच्या त्याच्या बहिणीचं नाव ल पासून सुरू होतं, लाजवंती.
हा हा, नाही नाही, लाजवंती कसं चालेल? अहो अडीच शब्दांचं नाव आहे ना.
अरे हो, विसरलोच.
हो हो हो, नाही
अडीच शब्द हवेत नाही का? हा, हे बा, आता मी रात्री विचार करेन, पटकन मला काय आठवणार नाही. पण जरा आता वेळ न लावता मला सांगा ना.
नाही, पण मी सांगितलं असतं, पण ते जरा हे 10 रुपये दिले.
हा, हे घ्या.
आता सांगतो. काय आहे तिचं नाव आहे, हे लक्ष्मी.
लक्ष्मी.
हे Bhikaji Rao Crorepati.